राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे जिल्हा आढावा बैठक शहादा येथे संपन्न. नंदुरबार जिल्ह्यात आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून तयारीला वेग आला आहे. आगामी 2025च्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीसाठी आज शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटची जिल्हास्तरीय समीक्षा बैठक पार पडली. या बैठकीला पालकमंत्री माणिकराव कोकाटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बैठकीत जिल्हा व तालुका स्तरावरील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने समर्थक सहभागी झाले होते. आगामी निवडणुका लक्षात घेऊन संघटन विस्तार, बूथस्तरीय बळकटीकरण आणि मतदारांशी संपर्क वाढवण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी जनसंपर्क वाढवून पक्षाच्या धोरणांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी निष्ठेने काम करणे आवश्यक असल्याचे सांगितले. बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. हजारोच्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांनी पक्षाच्या एकजुटीबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला आहे. शेवटी जिल्हा पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री कोकाटे यांचे आभार मानले आणि आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट भक्कम कामगिरी करेल असा विश्वास व्यक्त केला आहे. शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हा आढावा बैठक संपन्न. आगामी निवडणुकांसाठी पक्षाची तयारी आणि कार्यकर्त्यांचा वाढता उत्साह पाहता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नंदुरबार जिल्ह्यात सज्ज होताना दिसत आहे.
निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादीची काय भूमिका असणार आहे?
तेव्हा स्थानिक स्वराज्य निवडणुका या येत्या महिना दीड महिन्यामध्ये लागणार आहे आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये पॉलिसी मॅटर ॲज सच अद्याप केंद्र राज्य सरकारकडून, नेतृत्वाकडून अजून काही आमच्याकडे आलेलं नाही. परंतु चाचपणी करणं मतदारसंघ वाईज, कार्यकर्ता कोण ताकदवान आहे, कुठले गट आपल्याला सुटावेत, यासाठी सगळी माहिती घेण्यासाठी ही बैठक ठेवली होती. त्या दृष्टिकोनातून अजून पॉलिसी आमची ठरलेली नाही. ज्यावेळेस ठरेल त्यावेळेस वरिष्ठ नेते ठरवतील आणि ती इम्प्लिमेंट आम्ही करूया.
सर, अस्तंबा ऋषी यात्रेवरून परतणाऱ्या भाविकांचा अपघात झाला, त्यामध्ये 8 लोक मृत्युमुखी पावले, बाकी 20 ते 25 जण जखमी आहेत. याबाबत सरकारकडून काही त्यांना मदत देण्यात
नाही, सरकारकडनं मदत देण्यासंदर्भामध्ये आपण 10 लाख रुपयाची मागणी केली आहे प्रत्येकी. आणि आज सकाळीच मी काही हॉस्पिटलमधल्या काही पेशंटला भेटलो, त्यांची परिस्थिती स्थिर आहे, ते काही फार अडचणी दिसत नाही. पण दुर्दैवानं जे आपले 8 लोक गेले आहेत त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून आणि त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे भरपाई आपण देण्याचा प्रयत्न करू.
सर, या ज्या आगामी निवडणुका आहेत या युतीच्या माध्यमातून लढवल्या जाणार का?
तो अजून निर्णय वरचे युतीचे लोक नेते घेतील, तो निर्णय आम्ही अजून घेतलेला नाही. तो निर्णय जेव्हा होईल तेव्हा आम्ही खाली बसून चर्चा करू.
सर, विरोधकांनी एकत्र येऊन जे सांगितले की 96 लाख मतदार हे बोगस मतदार आहेत, यांची चाचपणी झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही, असे त्यांनी एक वारंवार.
तो त्यांचा पवित्रा आहे आणि ते नेहमी गुमराह करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांना कल्पनाच नाही की बोगस मतदान आहे की नाही, कुठे आहे. ते भाषण करतात, बोलतात, त्यांची कॅपॅसिटी नाही आणि जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा शिल्लक राहिलेली नाही हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे जाणीवपूर्वक ते निवडणुकीमध्ये खोट या ठिकाणी निर्माण होईल आणि निवडणुकी अडचण निर्माण होईल या दृष्टिकोनातून अडचण निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतात, पण त्याने काही घडणार नाही. सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे या निवडणुका होणारच आहेत आणि त्या निवडणुका घेण्याचं कोणीही थांबू शकत नाही. नाही नाही,
राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आल्यावर काही
काय फरक पडणार नाही.
तर मैत्रीपूर्ण निवडणुका लढवाव्या लागतील. मला असं वाटतं की राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काही ठिकाणी मैत्रीपूर्ण निवडणुका झालेल्या आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धुळे, जळगाव, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यांमध्ये म्हणजे खानदेशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलं बळ आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नक्की चांगलं दाखवल्याशिवाय राहणार.